नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? तर आम्ही पण मजेत. तर आज आहे भोगी आणि उद्या आहे मकर संक्रांती. तर तुम्हाला सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये उद्याच्या मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. संक्रांतीचा सण हा तीन दिवस असतो. तर संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा दिवस म्हणजे भोगी. या दिवशी राळ्याचा भात आणि तीळ लावून बाजरीच्या भाकरी तसेच सगळ्या भाज्या एकत्र मिक्स करून मिक्स भाजी बनवली जाते. त्याला काय काय ठिकाणी खेंगाट असं पण म्हणतात. तर बऱ्याच प्रकारच्या भाज्या असतात. तर इथं आमच्या साहेबांनीसुद्धा भाज्या भरपूर भाज्या आणलेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवते मी त्याच्यामध्ये काय काय आणलेलं आहे ते. तर इकडं बघा, हे आणलेलं आहे हरभऱ्याचा ढाळा, नंतर आमटीची भाजी म्हणजे चाकवताची भाजी, कोथिंबीर आणलेली आहे, नंतर बोर आणलेले आहेत, घेवड्याच्या शेंगा, परत ऊस लागतो आपल्याला इथं, गाजरं पण लागतात. तर हे सगळं आणलेलं होतं. आणि घरामध्ये माझ्याकडं मटार आणि वांगं शिल्लक होतं. तर एवढं सगळं आणलेलं होतं यांनी. आणि मेन म्हणजे हे ज्वारीचं कणीस लागतं बरं का आपल्याला, तर हे वाणासाठी आपल्याला लागतंच लागतं. तर हे सगळं साहित्य आणलं होतं. तर मग म्हणलं आता आणले तर पटकन निवडून ठेवावं, म्हणजे निवडल्यानंतर आपल्याला भाजी पटकन बनवता येते. तर आता मी हे सगळं निवडून ठेवते. इकडं बघा, मी सगळ्या भाज्या निवडून ठेवलेल्या आहेत. तर इथं मी घेवड्याची शेंग निवडलेली आहे, मटार निवडून घेतलेले आहे, मटार सोलून घेतले, परत हरभरा पण ओला होता तो सोलून घेतला, टोमॅटो, गाजर, वांगं वगैरे सगळं घेतलेलं आहे साहित्य. तसेच ऊसाचेही बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि चार पाच बोरं पण घेतलेले आहेत. तर बोरं पण जेवढं जे आपलं रानात पिकतं ते सगळे ज्या भाज्या आहेत त्या आपण घालायच्या असतात ह्या भोगीच्या भाजीमध्ये. तर इथं मी चाकवत पण निवडून घेतलेलं आहे. तर आता माझं जवळजवळ बरंचसंच काम झालेलं होतं, तर मी हे सगळं निवडून घेतलेलं आहे. आता आपण भाजी बनवून घेऊ. तर सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या मी आता स्वच्छ धुवून घेते. आज गंमत अशी झाली होती की मी म्हणलं आज पटापटा सगळं लवकर करायचं, पण आपण ठरवल्यानुसार कुठलीच गोष्ट कधी होत नसते. तर मी ठरवलं त्याप्रमाणे म्हणजे झालंच नाही. सकाळ सकाळ गॅस संपला, त्यामुळं मग मला जग सगळं करायला जरा वेळच झाला. गॅसची टाकी भरून आणेपर्यंत म्हणलं देवपूजा वगैरे करून घ्यावी. तर देवपूजा वगैरे करून घेईपर्यंत साहेब टाकी घेऊन आले होते गॅसची. मग आता म्हणलं चला भाजीची तयारी करू. तर आता ह्या सगळ्या भाज्या मी धुवून घेते. इकडं मी चाकवताची भाजी स्वच्छ धुवून घेतली. नंतर घेवड्याच्या शेंगा ज्या निवडून घेतल्या होत्या त्या पण धुवून घेतल्या. नंतर जे मटार होतं सोलून घेतलेलं त्यातलं निम्मं मटार ते मी कढईमध्ये ठेवलं, म्हणजे भाजी, घेवड्याच्या शेंगा आणि मटार घातली. निम्मं मटार घेतला आणि निम्मं मी भाजून ते थोडंसं असं जाडसर वाटून घेणार आहे मिक्सरवरती. तर हे सगळं करून घेतलं. नंतर मग जी वांगी आहे ती वांगी कट करून घेतली, दोन तीन वांगी कट करून घेतली. नंतर मग गाजर आहे तेही कट केलं, तर दोन तीन गाजरही मी कट करून इथं घेतली. जी छोटी छोटी बोरं होती ती पण मी चाकूने अशा प्रकारे कट करून घेतली आणि त्याच्यामधल्या ज्या आटोळ्या वगैरे होत्या त्या साईडला काढून घेतल्या. नंतर ह्या सगळ्या भाज्या धुवून घेतलेल्या मी शिजू घातल्या कढईमध्ये. तर तो व्हिडिओ मी काही दाखवलेला नाही तुम्हाला. मला भाजायचं होतं ज्वारीचं कणीस, पण आता हे कुठं भाजायचं, तर म्हटलं तर चला काही इलाज नाही आपल्याकडं, कारण आपल्याकडं काही चूल नाही, त्यामुळे विस्तव नाही. विस्तवामध्ये हे असं कणीस भाजल्यानंतर छान असा हुरडा पडतो याचा. पण आता म्हटलं चला गॅसवरतीच भाजून घेऊ. आणि खरं सांगायचं तर ह्या कणसामध्ये म्हणजे अजिबात दाणा अजिबात नव्हता बरं का. तर म्हटलं आता बघू एखाद दुसरा जरी निघाला तरी काढावा हुरडा म्हणून भाजून घेतलं आणि अशा प्रकारे मी हातावर चोळलं तर एक सुद्धा दाणा निघाला नाही बघा. तर म्हटलं आता जाऊ द्या, ह्या वर्षी बिन हुरड्याचाच भाजी करावी लागणार होती आपल्याला. मग काय केली तशीच, इलाज नाही. भोगीची भाजी सगळे जिन्नस एकत्र करायचे म्हणले खूप वेळ जातो, तरी मी ही भाजी लवकरच निवडून ठेवली होती. मग आता हे जे आपण भाजीमध्ये काय काय साहित्य घालणार आहे ते घेतलेलं आहे मी इथं बघा. तर आपल्याला इथं म्हणजे मी घेतलेलं जे साहित्य ते तुम्हाला दाखवते. तर मी इथं जे हरभरा, ओला हरभरा आणि वाटाणा होता सोलून घेतलेला तो भाजून घेतला. इथं थोडीशी कोथिंबीर धुवून घेतली, नंतर लसूण आणि खोबरं घेतलं, शेंगदाणे भाजून घेतले आणि तीळ पण भाजून घेतलेले आहेत. तर हे सगळं आपल्याला या भाजीमध्ये घालायचं आहे. तर आता पहिल्यांदा मी हे सगळं वाटून घेते. जो ओला हरभरा आणि मटार आहे ते आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे, जास्त बारीक करायचे नाही. तर इकडं सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या शिजवून घेतल्या मी आणि आता अशा प्रकारे वाटून घ्यायला लागले. तर तुम्ही तांब्याने, वाटीने किंवा अशा प्रकारचा वरवंटा असेल तर त्याने बारीक करून घ्या आणि बारीक केल्यानंतर मग याची भाजी आपण बनवून घेऊ. गॅसवरती कढई ठेवली आणि कढईमध्ये तेल टाकून घेतलं. तेल थोडंसं जरा जादाच टाकायचं आहे आपल्याला आणि याच्यामध्ये मी जिरा आणि मोहरी टाकून घेतलं. नंतर एक टोमॅटो कट करून घेतला आणि तेही टाकून घेतलं याच्यामध्ये. टोमॅटो छानसं भाजून घेतल्यानंतर जो म्हणजे खोबरं, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण होतं ते टाकून घेतलं, ते पण भाजून घेतलं आणि मग नंतर त्याच्यामध्ये मटार आणि ओला हरभरा आहे त्याचं वाटण तयार करून घेतलं होतं थोडंसं जाडसर, ते टाकून घेतलं आणि हे सगळं व्यवस्थित असं भाजून घेतलं. नंतर याच्यामध्ये थोडंसं हळद टाकली आणि परत गरम मसाला आणि जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला काळं तिखट टाकून घ्यायचं आहे. आणि जे आपण भाजी शिजवताना जे पाणी साईडला ठेवलं होतं ते थोडंसं टाकून घेतलं. नंतर जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं भाजीचं ते टाकून घेतलं. नंतर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी ओतून घेतलं. तुम्हाला जेवढा रस्सा करायचा त्याच्यानुसार पाणी ॲड करायचं याच्यामध्ये. आणि मग मग याच्यामध्ये तिळाचं कूट आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं. चवीनुसार मीठ घेतलं, ॲड केलं याच्यामध्ये. आणि नंतर आता याला आपण उकळी काढून घ्यायची, छानसं शिजू द्यायचं आहे. आणि हे शिजतंय तोपर्यंत मी आता भाकरी करून घेणार आहे. तर इकडं मी राळ्याचा भात पण बनवून घेतलेला आहे, बघा तुम्हाला दाखवते. भाजी आपल्याला चांगली एक पाच सात मिनिटं शिजू द्यायची आहे, तोपर्यंत मी भाकरी करून घ्यावं म्हटलं. तर आता इथं मी बाजरीचं पीठ चाळून घेते आणि नंतर पीठ चांगलं मळून घेऊन याच्या पातळ पातळ अशा भाकरी करून घेणार आहे तिळं. व्हिडिओ मोठा झाला तर तुम्ही बोर व्हाल म्हणून मग मी इथं व्हिडिओचं स्पीड जरा वाढवलेलं आहे आणि भाकरी करून घेते आता मी. तर भाकरी करताना मी दोन्ही बाजूला तीळ लावून घेतलेले आहेत आणि छान अशा पातळ भाकरी करून घेतली. तोपर्यंत आपली भाजी पण उकळलेली आहे, हलवली मी एकदा त्याच्यावरचं झाकण काढून आणि नंतर तशीच ठेवले, शिजू दिली भाजी. तर भाकरीही करून घेतल्या मी आणि भाकरी करून मला खण आणायला जायचं होतं. खण आणून खणाची पूजा करावी लागते आणि मग नंतर मग जेवण करायचं असतं, त्यामुळं म्हणलं पटापटा भाकरी करून घ्याव्या. तर इकडे बघा माझी भाजी ही तयार झाली होती, बघू शकता खूप छान असा याला कट आलेला होता. आणि ही भाजी कशी आमच्या घरात ब खूप आवडते, त्यामुळे मी जरा जादाच केली होती. आणि भाकरी पण म्हणजे दोनच झाल्या होत्या, आता राहिलेल्या भाकरी मी करते आणि मग खण आणायला जाणार आहे. तर इकडे राळ्याचा भात पण केलेला आहे बघा.
मी आणि माझी मैत्रीण चाललो आहे खण आणायला. तर आता बघा तिथं गेल्यानंतरच मी तिथला व्हिडिओ काढते, कशा प्रकारे आम्ही खण वगैरे घेतोय आणि आम्ही अजून एका ठिकाणी जाणार आहे, तर कुठं जाणार आहे तेही तुम्हाला दाखवते.
गाईज, मी चाललेले आहे कॉलेजला आणि भैयाला चल म्हटलं, भैया फॅन लावून पांघरून घेऊन झोपलाय.
<laughs>
भारी काम आहे ना.
भैया कॉलेज कॉलेजमधनं आलाय तसा पांघरून घेऊन झोपलाय.
चला.
फॅन फुल लावतो थंडीच्या दिवसात आणि पांघरून घेतो आणि झोपतो, त्याला भारी वाटतं. <laughs> चालेल.
तर इकडं आम्ही दोघी निघालेलो होतो खण आणायला. तर जातानाचा अशा प्रकारे आमच्या इथला असला आजूबाजूचा परिसर आहे, हे तुम्हाला मी दाखवते बघा. तर आणि रस्ताही छान आहे इथला. तर आम्ही चाललेलो आहे. तर खण घेतानाचाच व्हिडिओ तुम्हाला दाखवते. खण घेण्यापूर्वी आम्ही अजून एका ठिकाणी जाणार आहोत, तर तिथं गेल्यानंतर तिथलाही व्हिडिओ मी काढणार आहे, तर तोही तुम्हाला मी शेअर करणार आहे.
हे विसावा मंदिर आहे आणि इथं आम्ही आलेलो आहे. मग इथूनच आमचा रस्ता होता म्हणून त्यामुळे मग म्हटलं जात जात पाया पडून जावं, कारण उद्या परवा तर काही दर्शन होणारच नव्हतं, कारण गर्दी खूप असते इथं मंदिरात. ह्या मंदिरात इतकी गर्दी असते तर मग पांडुरंगाच्या मंदिरात मोठ्या किती गर्दी असेल तुम्ही विचार करा. तर आम्ही इथंच येत असतोय दरवर्षी, तर मी दाखवणारच आहे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघा.
तर खण घेण्यापूर्वी आम्हाला एका ठिकाणी जायचं होतं असं मी तुम्हाला म्हणाले होते. तर आम्ही इथं आलेलो आहे ज्वेलरी शॉपमध्ये. तर माझ्या ज्या मैत्रिणी आहे ना त्यांना घ्यायचं होतं थोडंसं वन ग्रॅम गोल्ड. तर त्यांनी हे बघा अशा प्रकारचं हे जे घंटण आहे ते सिलेक्ट केलेलं आहे. खूप छान आहे हे. आणि याच्यावरती एक हार पण असं त्यांनी घेतलेला आहे, तर तो पण छान आहे, मला पण आवडला खरं तर तो हार. तर अशा प्रकारे त्यांनी ही खरेदी केली. नंतर हे जे घंटण होतं ते खूप छान वाटलं मला आणि एकदम असं ओळखतच नव्हतं की हे सोन्याचं एका वन ग्रॅममधलं आहे. तर खूप छान वाटलं. सोन्याला चांगला ऑप्शन आहे बघा हे. आणि हा जो हार आहे तो पण छान आहे आणि त्याच्यावरती कानातले बघा किती छान दिलेत. तर माझ्या मैत्रिणीची खरेदी झाली होती. बायकांचं कसं असतं बघा, कितीही सोन्याचे दागिने असले तर आपल्याला असले आवडतातच. तर त्यांनी घेतलं होतं. मग आता म्हटलं मला जरा सिल्वरची ब्रासलेट बघायची होती. मग तर बघूया. प्रज्वल खूप दिवस झालं म्हणत होता की मला एक ब्रासलेट घ्यायचं आहे मम्मी. मग म्हणलं ह्यांना विचारलं ब्रासलेट आहेत का, तर त्या म्हटल्या आहेत. मग म्हणलं चला दाखवा आम्हाला. तर त्यांनी खूप प्रकारची ब्रासलेट आम्हाला दाखवली बघा. खूप छान होती, मुलींची पण होती आणि मुलांची पण होती, खूप छान होती. तर या सगळ्या ब्रासलेटचा व्हिडिओ काढला मी, कारण मुलांच्या पसंतीनंच ते घेणार होती ना. म्हणलं व्हिडिओ काढावा म्हणजे त्यांना जर आवडत असेल तर जाऊन आणतील. तर अशा प्रकारे मी व्हिडिओ काढला आणि मग आता इथलं आमची सगळी खरेदी झाली होती. मग आम्ही आता निघालोय पुढं खण आणायला. आता आम्ही खण विकतात तिथं आलो होतो. तर बघा खण घ्यायला लागले तर एक मोठी संक्रांत आणि नंतर चार जी छोटी छोटी असतात ती बोळकी, असं आमच्याकडे बोळकीच म्हणतात त्याला. तर घेतली आणि मग मला दोन खण घ्यायचे होते, कारण माझी आई येणार होती ह्या वर्षी संक्रांतीला पहिल्यांदाच, म्हणजे कधीच आली नव्हती आजपर्यंत, पहिल्यांदाच आली ह्या वर्षी. तर मग अशा प्रकारे मी दोन खण घेतले, त्यांनी त्यांचा खण घेतला. मग दोघींनी ह्या खणाला हळदी कुंकू वगैरे लावलं. नंतर परत तीळ तांदूळ वाहिलं आणि मग थोडंसं पुढं आलो आणि तिथं चुडे वगैरे घेतले. बांगड्या बघितल्या पण बांगड्या काही पसंत पडल्या नाहीत म्हणून बांगड्या घेतल्या नाहीत, तर नुसते चुडे घेतले आणि मग आम्ही घरी आलो. घरी आलो तर माझी आई आली होती. तर आई वडील दोघंही येणार होती, तर आली होती ती. आणि मग तिनं जे काय काय आणलं होतं ते दाखवत होती, वाणात घालायला लागणार होतं. तसंच तिनं शेवग्या शेंगा, रामफळ, पापड. आईचं मन कसं असतं माहितीच आहे की तुम्हाला, काय असेल नसेल तेवढं घरात घेऊन येत असते लेकीसाठी. तर सगळं आणलं होतं. आणि माझ्या मुलांना साक्षूला पेढे आणि प्रज्वलला फरसाण आवडतो, म्हणून मग दोघांसाठी आप्पांनी फरसाण आणि पेढे आणले होते. तर अक्का आप्पा यायची झाली का मुलं वाट बघत बसतात, म्हणजे साक्षू तर, कारण तिला पेढा खूप आवडतो आप्पांनी आणलेला.
इकडं माझा स्वयंपाक वगैरे झालेलाच होता, खण जाऊन आणला होता. तर अक्का आप्पा आले म्हणून थोडा वेळ बसले आणि नंतर मग मी खण वगैरे स्वच्छ धुवून घेतले, नंतर स्वच्छ कपड्याने पुसून घेतले. मग नंतर अक्काला म्हटलं पूजा करून घे. मग अक्कानं दोन्ही दोघींचे खण पुजून घेतले, हळदी कुंकू वगैरे वाहिलं. खणामध्ये सगळं जे वाणाचं साहित्य असतं आपलं, जे गाजर बोरं वगैरे जे असतं ते सगळं खानामध्ये घालून घेतलं. नंतर जो नैवेद्य आहे बाजरीची भाकरी आणि भात भाजीचा तो दाखवून घेतला. मग नंतर मला म्हणली तू पण घे पूजा करून. मग मी घेतली. तर रांगोळी काढायची राहिली होती, तिला काही रांगोळी एवढी काही जमत नसल्यामुळे तिनं काढली नाही. तर मग मी नंतर रांगोळी काढली आणि रांगोळी काढून नंतर मग मी पण खणाची पूजा करून घेतली. आणि नंतर नैवेद्य वगैरे दाखवून घेतला, पाया पडले आणि बाहेर तुळशीला वगैरे नैवेद्य दाखवला, सूर्यदेवाला पण नमस्कार केला, तिथंही नैवेद्य त्यांनाही दाखवला. मग नंतर मग आम्ही सगळ्यांनी मिळून, मी, आप्पा आणि अक्का तिघांनी मिळून जेवण केलं. साहेबांना दुकानात जायचं होतं आणि मुलांना कॉलेजला जायचं असल्यामुळं ती तिघंही लवकर जेवण करून गेली होती, त्यामुळं आम्ही तिघंच राहिलो होतो जेवायचं. तर आम्ही तिघंही जेवण करून घेतो आता. तर आजचा हा भोगीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.